केळीचा ट्रक घेऊन निघालेल्या मजुरांवर काळ कोपला, वाटेतच होत्याचं नव्हतं झालं, दोघे दगावले तर 5 गंभीर जखमी. बुलढाणा जिल्ह्यात एक भयानक अपघात झाला आहे. या भयानक अपघातात 2 जणांचा मृत्यू झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील टुनकी गावाजवळ मजुरांनी भरलेला आयशर ट्रक उलटल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेत 5 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील टुनकी सोनाळा रस्त्यावर रात्री सुमारे 9 वाजेच्या सुमारास केळीने भरलेला आयशर ट्रक जात होता. या ट्रकमध्ये एकूण 8 मजूर बसलेले होते. अचानक हा ट्रक उलटला आणि या अपघातात 2 मजुरांचा मृत्यू झाला असून 5 जण जखमी झाले आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हा केळीने भरलेला ट्रक जळगाव जामोद अकोट मार्गाने अंजनगावकडे जात होता, ज्यामध्ये हे 8 मजूरही होते. टुनकी गावाजवळ ट्रक चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटले आणि हा अपघात झाला. या अपघातातले मजूर व जखमी सर्व मजूर हे अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव गावचे रहिवासी असल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच सोनाळा पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. गावकऱ्यांच्या मदतीने आणि जेसीबीच्या साहाय्याने पलटी झालेल्या ट्रक खाली अडकलेल्या मजुरांना बाहेर काढून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान ट्रक खाली दबल्या गेल्याने 2 मजुरांचा जागीच मृत्यू झाला. हे दोन्ही मजूर अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी गावचे असल्याचे समजते. दरम्यान या अपघातात आयशर ट्रकचेही मोठे नुकसान झाले आहे.